हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. माणूस हरवला आहे. रात्रीचे साडेदहा झाले होते. पावसाचे काही हलके थेंब दवण्यासारखे हवेत तरंगत होते. सकाळ वृत्तपत्राच्या ऑनलाईन आवृत्तीवर एक हेडलाईन लहान चमकदार अक्षरात दिसत होती. माणुसकी हरवली आहे, माणूस हरवला आहे. त्या शीर्षकानेच ओंकारचे लक्ष वेधले. तो दिवसभराच्या कामाने थकलेला होता. डोळे जड झाले होते. पण हे शीर्षक बघताच तो दचकला. मनात एकच विचार, कोण हरवलं असेल? कोणाला काय झालं असेल? कुतूहलाने त्याने पुढचा परिच्छेद वाचायला सुरुवात केली आणि वाचता वाचता त्याचा श्वासच रोखला. बातमी होती, विमान विमान प्रवासात एका दाम्पत्याला फक्त सीट बदलण्यावरून झालेल्या वादात प्रवाशांनी मारहाण केली आणि त्या दाम्पत्यातील बाईच्या कुशीत असलेले दोन महिन्यांचे अर्भक त्या गोंधळात तुडवले गेले. कळी फुलण्याआधीच कुस्करून टाकली. हे वाक्य वाचून ओंकारच्या अंगावर शहारे आले. त्याने स्क्रीनकडे पाहिलं, पण अक्षर धूसर झाली होती. रागाने, संतापाने, असहाय्यतेने. असं कोणी करू शकतं? माणूस असं का करेल? तो स्वतःशीच पुटपुटला. पुढची बातमी अजून अंगावर काटा आणणारी होती. एक साधा नेत्रोपचार. डोळ्यात हलका नंबर. डॉक्टरांनी सांगितलं, छोटं ऑपरेशन आहे, दोन दिवसात दृष्टी सुधारेल. पण परिणाम, दृष्टी कायमची गेली. असलेला प्रकाशही हिरवून नेला. रुग्णाने डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी डॉक्टरांचा हात धरून विचारलं होतं, डॉक्टर, माझा अपराध काय? डॉक्टरांचे डॉक्टरांकडे उत्तर नव्हतं आणि त्या रुग्णाकडे आता फक्त अंधार होता. हरवलेला माणूस, हरवलेली माणुसकी. ओंकार मोबाईल हळूच बाजूला ठेवतो. एक खोल श्वास घेतो. खिडकीतून बाहेर बघतो. पावसाचे थेंब अजूनही शांतपणे पडत होते. जणू देवही या बातम्या ऐकून रडत होता. त्याच्या मनात एक वेदनादायी विचार घुमला, खरोखर माणसातला माणूस हरवला आहे. त्याला आठवलं, रस्त्यावर अपघात झालेल्या व्यक्तीकडे मदतीऐवजी कोणी व्हिडिओ काढतो. वृद्ध पालकांना भार समजून वृद्धाश्रमात टाकलं जातं. रुग्णाला मदत करण्याऐवजी पैशांची लूट चालते. छोट्या गोष्टींवरून रक्तपात होतात.
ओंकारला अचानक वाटलं की दिवसेंदिवस जग मोठं होत चाललं आहे, पण हृदय मात्र लहानच. अचानक त्याच्या कानात दाराची किल्ली फिरल्याचा आवाज आला. त्याची आई घरी परतली होती. ती रोजप्रमाणे ओंकारच्या डोळ्यात पाहते आणि म्हणते, बाळा, थकला का? चल, गरम दूध देते. तो तिच्याकडे पाहतो. तेच ममत्व, तेच प्रेम, तीच माणुसकी. त्याच्या मनात आला, अजूनही काही लोकांमध्ये माणूस जिवंत आहे. आईचे हात लागलेले दूध घेताना त्याने जाणवलं, एका आईच्या मायेने माणुसकी जिवंत असते. एका मुलीच्या प्रेमाने जग सुंदर दिसतं. एखाद्या अनोळखीच्या छोट्या मदतीने जीवनाला अर्थ मिळतो. एखाद्या रुग्णाला शांतपणे प्रोत्साहन देणाऱ्या नर्समध्ये देव दिसतो. माणुसकी संपलेली नसते, ती फक्त दिसेनाशी झालेली असते. माणूस परत सापडतो. त्या रात्री ओंकारने ठरवलं, मी माणुसकी हरवू देणार नाही. तो तरी एकटा असला तरी एक माणूसही बदल घडू शकतो. एखाद्याला धीर देऊन, एखाद्या अंधारातल्या जीवाला प्रकाश देऊन, एखाद्या दुःखी मनाला आधार देऊन, एखाद्या रुग्णाला खरी काळजी देऊन. त्या क्षणी त्याला वाटलं, जगातला सगळ्यात मोठा शोध हा माणूसच आहे आणि तो परत सापडू शकतो. आपल्याच कृतीतून, आपल्या दयाळूपणातून ओंकारने खिडकी उघडली. पावसाचा थेंब हातावर पडला. उबदार, जिवंत माणुसकीसारखा तो हसला. माणूस हरवला नाही, तो अजूनही जिवंत आहे. शोधण्याची गरज आहे आपल्याच मनात. ओंकार रात्री उशिरापर्यंत झोपलाच नाही. बातम्यातील वेदना, आईच्या प्रेमाचा स्पर्श आणि मनात ठासलेला एकच ओळ, माणूस हरवला आहे. हे वाक्य त्याच्या आत्म्यात कोरलं गेल्यासारखं वाटत होतं. पण त्या वेदनेतून एक नवा विचार जन्मत होता. हरवलेला माणूस परत शोधायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी ओंकार कामावर जाण्यासाठी बसस्टँडवर उभा होता. आजचा दिवस नेहमीसारखा नव्हता. तो लोकांना निरखून पाहत होता. कोणीतरी वाद घालत होतं, कोणीतरी गोंधळ करत होतं, कोणीतरी चेहऱ्यावर उदासपणा घेऊन कामासाठी निघालेलं. तेवढ्यात एक वृद्ध आजोबा बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होते. हात थरथरत होते, पाय कमकुवत. लोकांच्या नजरा गेल्या, पण कोणी हललं नाही. ओंकार क्षणभरही थांबला नाही. तो धावत गेला, आजोबांचा हात धरला. सांभाळा, काही नाही, मी आहे ना. आजोबांचे डोळे पाणावले. बाळा, देव सुख देईल तुला. बस भरलेली होती, सीट नव्हत्या. पण पुढे बसलेला एक तरुण एकदम उठला, म्हणाला, काका बसा, मलाही माझ्या बाबांची आठवण झाली.
ओंकार थोडासा आश्चर्यचकित झाला. माणुसकी अजूनही जागी आहे. कधीकधी फक्त सुरुवात करणारा माणूस लागत होता. दुपारी ऑफिसमध्ये काम संपवून ओंकार आपल्या मित्र अनिकेतला भेटायला रुग्णालयात गेला. अनिकेतचे वडील हृदयविकाराच्या उपचारासाठी दाखल झाले होते. रुग्णालयात पाय पाऊल टाकताच पुन्हा तोच गोंधळ, तणाव आणि काही ठिकाणी पैशांच्या लालसेचा वास. एक नर्स रुग्णावर ओरडत होती, घड्याळाच्या वेळेला औषध मागितलं, आधीच किती पेशंट आहेत. रुग्ण घाबरला, हात जोडले. ओंकारच्या मनात वेदना झाली. रुग्णालयात ही जागा घाबरवण्यासाठी नसते, सांत्वन देण्यासाठी असते. अचानक एक दुसरी नर्स आली. तिने त्या रुग्णाला हलकंच उभं केलं, पाणी दिलं, हसून म्हणाली, काका, घाबरू नका, मी आहे ना. औषध घ्या, बरं वाटेल. तो रुग्ण तिच्या हाताला स्पर्श करून म्हणाला, बाळा, देव तुझ्यासारख्या लोकातच दिसतो. ओंकारला डोळ्यात चटका बसला. माणुसकीचे छोटे प्रकाश किरण मोठ्या अंधारालाही हरवू शकतात. दिवस संपल्यावर ओंकार घरी जात असताना पावसात भिजत एक छोटा मुलगा रडत रस्त्याच्या कडेला बसलेला दिसला. ओंकार जवळ गेला. काय झालं बाळा? मुलगा हुंदके देत म्हणाला, आई हरवली, मला रस्ता कळत नाही. त्या मुलाच्या डोळ्यातला भीतीचा अंधार ओंकारच्या मनाला चिरून गेला. त्याने मुलाला रेनकोटमध्ये घेतलं. काही नाही, आपण दोघी मिळून तुझ्या आईला शोधू. थोड्याच वेळात एका गल्लीत एक बाई वेड्यासारखी फिरत मुलाचं नाव हाक मारताना दिसली. ती मुलाला पाहताच धावत आली, त्याला मिठीत घेतलं. माझा जीवच अडकला होता रे. ती ओंकार समोर हात जोडू लागली. तुम्ही देवदूत आहात बाबा, देवदूत. ओंकार हसला. नाही काकू, मी माणूस आहे. पण माणूस हरवलेला नसतो, फक्त दिसायला वेळ लागतो. घरी पोहोचताच ओंकारने ठरवलं, माणुसकीची ज्योत इतरांच्या मनात पेटवायची. त्याने आपल्या गावात एक छोटा उपक्रम सुरू केला. एक दिवस दयाळूपणाचा. वृद्धांना आठवड्यातून एकदा मदत, रुग्णांना रक्तदान, रस्त्यावर पडलेल्या प्राण्यांची काळजी, गरीब विद्यार्थ्यांसाठी पुस्तके. हळूहळू गावात बदल दिसू लागला. कोणीतरी अनोळखीला पाण्याचा ग्लास देत होता. तरुण वृद्धांना रस्ता ओलांडायला मदत करत होते. मुलं प्राण्यांशी प्रेमाने वागत होती. दुकानदार गरिबांना सवलत देत होता. जिथे जिथे माणुसकीचा प्रकाश पडत होता, अंधार मागे ढकलला जात होता. महिने गेले, उपक्रम मोठा झाला. लोकांनी त्याला नाव दिलं, हरवलेला माणूस.
कारण या उपक्रमामुळे लोकांनी मनातल्या माणसाला परत शोधायला सुरुवात केली. एके दिवशी एक वृत्तपत्र ओंकारच्या घरी आलं. पहिल्याच पानावर बातमी होती. जिथे माणुसकी हरवली होती तिथे एका तरुणाने पुन्हा माणूस शोधून दाखवला. खालच्या ओळीत त्या तरुणाचं नाव ओंकार देशमुख. ओंकारने आईकडे पाहिलं. आईचे डोळे पाणावले होते. बाळा, तू जगाला माणूस आठवण करून दिलीस. ओंकार म्हणाला, आई, माणूस कधीच हरवत नाही. फक्त त्याला जागं करायला एखादा माणूस लागतो. माणुसकीची ज्योत अजूनही पेटलेली आहे. जगात अंधार मोठा असला पण एक छोटासा प्रकाशही त्याला हरवू शकतो. तो प्रकाश म्हणजे माणुसकी आणि ती जपणारा माणूस अजूनही जिवंत आहे. गावामध्ये ओंकारच्या छोट्या प्रकाशकिरणाने मोठं रूप घेतलं होतं. माणुसकीचा दिवा आता एका हातात नव्हता, तो अनेकांच्या मनात पेटलेला होता. पण जीवनात शेवटी परीक्षा प्रत्येकालाच द्यावी लागते. एका संध्याकाळी गावात बातमी आली. गावातील गरीब शेतकरी गोविंद पाटील यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांना तातडीने शहरात नेलं. रुग्णालयात पोहोचल्यावर डॉक्टरांनी हात जोडले. यांना रक्ताची गरज आहे, लगेच. गावातील लोक इकडे तिकडे बघू लागले. काहींचा ग्रुप ओंकारला शोधत होता. ओंकार धावत तिथे पोहोचला. मी देतो रक्त, माझा ग्रुप जुळतो. त्याने एका क्षणाचाही विलंब केला नाही. रक्तदान करताना त्याच्या शेजारी एका नर्सने हळूच विचारलं, इतकी धावपळ का करताय? ओंकार हसला, कारण कुणीतरी माणूस म्हणून वागलं तरच माणूस टिकून राहील. त्या क्षणी त्याला जाणवलं, माणुसकी देणाऱ्यालाही शक्ती दुसऱ्यांच्याच प्रेमातून मिळते. रक्त मिळताच डॉक्टरांनी उपचार सुरू केले. दीड तासाच्या धडपडीनंतर डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, रुग्ण आता सुरक्षित आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. गोविंद पाटलाची मुलगी धावत ओंकार समोर आली. हात जोडून म्हणाली, तुम्ही आमच्यासाठी देव आहात. ओंकार हळूच तिचे हात खाली करत म्हणाला, नको काकू, देव नका म्हणू. मी माणूस आहे आणि हे करणं ही माझी जबाबदारी आहे. त्या क्षणी रुग्णालयातील प्रत्येकाला जाणवलं, जग अजूनही सुंदर आहे, कारण ओंकारसारखे लोक अजूनही जगतात. घरी परतताना पावसाची सर येत होती. ओंकार छत्री न उघडता आकाशाकडे पाहत चालला होता.
त्याच्या मनात शेवटचा विचार घुमत होता, माणूस हरवला नाही, तो आपल्यातच आहे. आपण त्याला जागं करायचं आहे. त्याला जाणवलं, एखादा हात पुढे करून जग बदलतं, एखादं हसू वेदना कमी करतं, एखादी मदत जीवन वाचवते, एखादं प्रेम जग प्रकाशमान करतं. माणूस हरवला नाही, फक्त झोपला आहे. त्याला उठवणारा एखादा ओंकार पुरेसा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वृत्तपत्रात एक नवी हेडलाईन चमकत होती. जिथे लोक म्हणतात माणुसकी संपली, तिथे एका साध्या तरुणाने जगाला पुन्हा माणूस दाखवला. गावातल्या प्रत्येक घरात ओंकारचं नाव घेतलं जात होतं. आनंद, आदर, प्रेम सगळं एकत्र उलगडलं. ओंकारने मात्र हळूच आईचा हात हातात घेतला आणि म्हणाला, आई, मी काही मोठं नाही केलं. लोकांना फक्त एवढं दाखवलं की माणूस अजून मेलाय नाही, जगायला वाट बघतोय. आईने मुलाच्या कपाळावर हात ठेवला, बाळा, जोपर्यंत तुझ्यासारखे लोक आहेत तोपर्यंत माणुसकी कधीच मरू शकत नाही. इथेच कथा संपते, पण माणुसकीची ज्योत मात्र तिथून पुढे सुरू होते. फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.